नमस्कार. भर कार्यक्रमात भूमीने रागिणीचे चांगलेच अब्रूचे धिंडवडे काढलेले असतात. आता रागिणीला पोलिसांनी फरफटत नेलेलं असतं. रागिणीला तिच्या पापाची शिक्षा तर मिळाली आहे, पण रागिणीला मदत करणारे खरे गुन्हेगार तर अजून घरातच आहेत. त्यानंतर सर्वजण घरात येतात. अभिजित आणि पौर्णिमाला तर मोठा धक्काच बसलेला असतो. दोघंही रागाने रूममध्ये जातात. आजी, आकाश, भूमी, मनू, अथर्व सर्वच हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा आजी डोक्याला हात लावून बसलेली असते. भूमी आजीजवळ येते आणि म्हणते, आजी प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा आजी म्हणते, कसा कसा भूमी मी त्रास करून घेऊ नको? अगं माझ्या पोटची मुलगी असं वागू शकते, तिच्या स्वतःच्याच भावाला मारू शकते, हा कधी मी विचारही केला नव्हता. का नाही मला त्रास होणार सांग ना तू. तेव्हा भूमी म्हणते, मनू जा आजीला पाणी घेऊन ये. मनू पाणी घेऊन येते. भूमी आजीला पाणी देते आणि म्हणते, आजी नाही, आता इथून पुढे आपण सर्वांनी आनंदानेच राहायचं. आता आपल्या घरातली घाण गेली आहे. त्यानंतर लगेच भूमीच्या डोक्यात येतं की खरी घाण तर घरातून गेली, पण बाकीची घाण तर घरात आहे. अभिजित आणि पौर्णिमा रागिणीला मदत करणारे दोघं जण, रागिणीचे चेले. मग भूमी आकाशकडे येते आणि म्हणते, आकाश अरे रागिणी आत्याला घरामध्ये अजून कोणी मदत केली असेल ना, ती म्हणजे अभिजित आणि पौर्णिमा. मला असं नाही वाटत की त्यांनी या घरात राहावं म्हणून, त्यांची सुद्धा या घरात राहण्याची लायकी नाहीये. रागिणी आत्याबरोबर ते सुद्धा दोघं गुन्हेगार आहेत, कारण त्यांनी सुद्धा तुला आणि मला खूपच त्रास दिला आहे. तेव्हा आकाश म्हणतो, हो भूमी तू बरोबर बोलतेस, आता इथून पुढे तू जसं बोलशील ना तसंच होणार. आता मी प्रत्येक तुझ्या गोष्टीवर विश्वास ठेवणार. लगेच आकाश जोरजोरात अभिजित पौर्णिमाला हाक मारतो, अभिजित पौर्णिमा आत्ताच्या आत्ता बाहेर या. तेव्हा अभिजित पौर्णिमा घाबरत बाहेर येतात. आकाश म्हणतो, तुमची आई आता जेलमध्ये गेली आहे, माझी तर ती कधीच आई होऊ शकत नाही, कारण ती त्या लायकीचीच नाही आहे बाई, पण ती तुमची आहे ना, तिला तुम्ही मदत केली म्हणजे तिच्याबरोबर तुम्ही देखील गुन्हेगार आहात, त्यामुळे तुम्ही आमच्या घरात राहू शकत नाही, तुमची आमच्या घरात राहण्याची लायकी नाही, त्यामुळे तुमचा सगळा बोजा बिस्तरा गुंडाळायचं आणि इथून निघून जायचं. ते ऐकून अभिजित पौर्णिमाला धक्काच बसतो. तेव्हा अभिजित म्हणतो, हे आकाश आवाज खाली कर, काय बोलतोयस, मला या घरातून बाहेर काढतोस? अरे हे जेवढं घर तुझं आहे ना तेवढं माझं सुद्धा आहे. तेव्हा आकाश म्हणतो, तुझं तुझं कुठचं रे हे घर? हे महाजनांचं घर आहे आणि तू तर पटवर्धन आहेस, आत्ताच्या आत्ता इथून बाहेर पडायचं. तेव्हा पौर्णिमा म्हणते, आकाश भाऊजी तोंडाला येईल ते काही काही बडबडताय, आम्ही इथून कुठेही जाणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा. तेव्हा आकाश म्हणतो, तुम्ही कसे जात नाही ना ते मीच बघतो, धक्के मारून तुम्हाला या घरातून बाहेर काढेल. तेव्हा आकाश असं बोलताच अभिजितला राग येतो आणि तो आकाशच्या अंगावर धावून जातो. आकाश त्याला चांगल्या सनसनीत 4-5 कानाखाली मारतो. त्या दोघांच्यात चांगलीच जुमते. अथर्व सुद्धा मध्ये जातो आणि त्या दोघांना सोडवतो. भूमी म्हणते, अभिजित आणि पौर्णिमा, आकाश बोलतोय ते काही चुकीचं नाही, तुम्ही या घरात राहायचं नाही, तुम्हाला आता या घरात थारा नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.